नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज हरतालिका आहे आणि हरतालिकाचा उपवास असल्यामुळे मी राजगिऱ्याचा शिरा बनवला होता. तर चला म्हटलं त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. तर इथे मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक वाटीच्या आसपास गूळ घालून घेतलेलं आहे आणि एक ग्लास पाणी टाकून घेते आणि ह्याचं आपल्याला छान गूळ पूर्ण मिक्स करून मेल्ट करून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये आणि आपल्याला छान असा राजगिऱ्याचा शिरा तयार करायचा आहे. तर पाहू शकता आता इथे गूळ आपला हळूहळू वितळतोय. मग आपल्याला दोन पाच मिनटं ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे आणि गूळ आता छानपैकी उकळून वितळला आहे, तर पाहू शकता तुम्ही. आता इथे मी कढई घेते आणि हे पातेलं बाजूला ठेवते. आता कढई थोडी गरम करून घेणार आहोत आपण आणि इथे राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे मी, जेवढा गूळ घेतला आहे तेवढंच राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे आणि इथे दोन ते तीन चमचे तूप घालून घेते. तर मैत्रिणींनो, तूप तुम्हाला आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मला कमीच लागत लागत होतं म्हणून मग मी छोटे दोन तीन चमचे घातलेले आहे फक्त तूप. तर आता इथे आपलं तूप छान वितळलं की लगेच आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे राजगिऱ्याचं पीठ आपण छानपैकी खमंग भाजणार आहेत. राजगिऱ्याचं पीठ छानसर भाजलं गेलं ना तर शिऱ्याची टेस्ट पण खूप छान येते. तर आज हरतालिका होती त्याच्यामुळे मग मी हा शिरा बनवला होता उपवासासाठी दुपारी. तर आपल्याला असं छानपैकी भाजून घ्यायचं आहे ते मैत्रिणींनो. आता इथे मी दोन थोडेसे काजू कट करून घेतलेले आहे आणि ते पण ह्याच्यातच गरम करून घेते, मग ते पण छान गरम होतात बुवा असं. तर अशा प्रकारे आपण छान गरम करून घेणार आहोत. पीठ पण छान भाजायला लागले. तर आता पीठ भाजल्या गेल्यानंतर आपल्याला हे जे गुळाचं गरम पाणी आहे ना ते आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचे आणि कंटिन्यू हलवत राहायचे, कारण आहे ना या पिठाच्या लगेच गुठळ्या तयार होतं, त्याच्यामुळे मग आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचे पीठ. आणि पाणी सुरुवातीलाच एकदम नका टाकू, कारण त्या हिशोबा म्हणजे पिठाच्या हिशोबानेच तुम्ही पाणी थोडं थोडं टाका. तर आता इथे मी हे आता इथे मला सर्व पाणी लागून गेले जेवढं मी गरम केलेलं होतं तेवढं, आणि आपला शिरा पहा किती सुंदर झाले.